नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कढईत sandwich कसे बनवायचे ते बघूया. sandwich ओलसर होऊ नये म्हणून काय करावे हे पुढे सांगितले आहे. तसेच sandwich जास्त कुरकुरीत होण्यासाठी व व्यवस्थित भाजण्यासाठी एक ट्रिक वापरली आहे. भरपूर भाज्या घातल्यामुळे हेल्दी झाले आहे. सकाळच्या नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला, मुलांच्या छोट्या पार्टीसाठी हे sandwich बनवू शकता. त्यासाठी सुरुवातीला बटाट्याचे मिश्रण बनवूया. 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून व साले काढून घेतले आहेत. हे मॅश करून घेऊया. आज आपण टोस्टर, sandwich मेकर किंवा ग्रिलशिवाय sandwich बनवणार आहोत. हे sandwich हेल्दी, टेस्टी व कुरकुरीत असल्यामुळे सर्वांनाच खूप आवडेल. ह्यात इतर साहित्य घालूया. एक मध्यम आकाराचा कांदा, थोडासा टोमॅटो, थोडीशी सिमला मिरची, थोडेसे गाजर, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, एक हिरवी मिरची. हे सर्व साहित्य बारीक कापून घेतले आहे. तुम्ही सुद्धा बारीकच कापून घ्या. हळद चिमूटभर, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, एक छोटा चमचा चाट मसाला, गरम मसाला पाव छोटा चमचा, चवीनुसार मीठ. मिक्स करूया. चाट मसाल्यामुळे हे मिश्रण खूप टेस्टी होते, त्यामुळे चाट मसाला नक्की घाला. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. बटाट्याचे मिश्रण तयार आहे. आता सँडविचसाठी हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप निवडून स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, धुतलेला पुदिना पाव कप. ह्या चटणीत पुदिना अवश्य घाला, ह्याने चटणीची चव अजून वाढते. 1 इंच आल्याचे तुकडे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा काळे मीठ, ह्यामुळे चटणी चवीला खूप छान लागते. जिरे अर्धा छोटा चमचा, हिंग चिमूटभर, 1 मोठा चमचा लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे चटणी हिरवीगार राहते, चटणीला मस्त अशी चव येते. 1 मोठा चमचा थंड पाणी, ह्यामुळे चटणीला रंग छान येतो, काळपट होत नाही. आपण ही चटणी घट्ट करणार आहोत, त्यामुळे पाणी कमी घातले आहे. चवीनुसार मीठ. शेवटी चटणीला दाटसरपणा येण्यासाठी ब्रेडची अर्धी स्लाइस घालूया. ह्याऐवजी फुटाण्याची डाळ किंवा शेंगदाणे घालू शकता. स्ट्रीट स्टाईल सँडविचमध्ये अशा पद्धतीने ब्रेडचाच वापर केला जातो. चटणी बारीक वाटून घेतली आहे. सुवास खूप छान येत आहे. चटणी पातळ बनवू नये.
sandwich ब्रेडच्या 3 स्लाइस घेऊया. ह्यातील एका स्लाइसवर बटर लावूया. पूर्ण स्लाइसवर व्यवस्थित पसरूया. डायबिटीज पेशंटसाठी बनवायचे असेल तर ब्राऊन bread किंवा मल्टीग्रेन bread वापरू शकता. बनवलेली हिरवी चटणी पसरूया. बटरवर चटणी लावल्यामुळे bread ओलसर होत नाही, मऊ पडत नाही. ओलसर झाले तर bread तुटू शकते. कडेपर्यंत चटणी लावली आहे. आता बटाट्याचे मिश्रण लावूया. sandwich बनवण्याची ही योग्य पद्धत आहे. मिश्रण एकसारखे लावले आहे. वरून चिमूटभर ओरेगॅनो. आता दुसऱ्या स्लाइसवर टोमॅटो सॉस लावूया. सॉस लावलेली स्लाइस अशा पद्धतीने ठेवूया. सॉसची बाजू खाली ठेवली आहे. हलकेसे दाबूया, त्यामुळे ते व्यवस्थित सेट होईल. ह्या स्लाइसवर बटर लावूया. बटरवर हिरवी चटणी एकसारखी पसरूया. ही चटणी चटपटीत असल्यामुळे sandwich चवीला खूप छान लागते. मुलांसाठी चटणी न लावताही बनवू शकता. ह्यावर पातळ कापलेल्या कांद्याच्या स्लाइस एक लेअर देऊया आणि पातळ कापलेल्या काकडीच्या स्लाइस. टोमॅटो, कांदा व काकडी पातळच कापावे, त्यामुळे sandwich बनवायला सोपे जाते. सॅलडमुळे sandwich खूप हेल्दी झाले आहे. ह्यावर पातळ कापलेल्या टोमॅटोच्या स्लाइस. सॅलडची चव चटपटीत होण्यासाठी त्यावर चाट मसाला, काळे मीठ, ओरेगॅनो, चिली फ्लेक्स. आता चीज किसून घालूया. फ्रेंड्स, बटर, चटणी, चीज व मसाले तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. चीजमुळे मुलांना हे sandwich खूप आवडेल. तिसऱ्या स्लाइसवर टोमॅटो सॉस लावूया. स्लाइस अशा पद्धतीने ठेवूया. सॉस लावलेली बाजू चीजवर ठेवली आहे. sandwich हलकेसे दाबूया. आपण भरपूर भाज्या घातलेले sandwich बनवत आहोत. आता नॉनस्टिक कढईत थोडेसे बटर वितळून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. हे करपू देऊ नये. बटर वितळले आहे. त्यावर sandwich ठेवूया. थोडेसे फिरवूया, त्यामुळे कढईतील सर्व बटर स्लाइसला लागेल.
आता sandwich जास्त कुरकुरीत होण्यासाठी व व्यवस्थित भाजण्यासाठी ह्यावर एक प्लेट ठेवूया. त्यावर खलबत्ता ठेवूया. तुमच्याकडील कोणतीही थोडीशी जड वस्तू ठेवू शकता. 1 मिनिट असेच ठेवूया. सोनेरी तांबूस रंगावर भाजून घेऊया. वजन ठेवल्यामुळे sandwich एकसारखे भाजते, जास्त कुरकुरीत होते व दिसतेही छान. मस्त लालसर झाले पाहिजे. 1 मिनिट झाला आहे. खलबत्ता व प्लेट काढून घेऊया. सँडविचच्या वरच्या बाजूला बटर लावूया. बटर लावल्यामुळे sandwich कुरकुरीत होते. हळूच दुसऱ्या बाजूने उलटूया. तुम्ही बघू शकता sandwich खूप छान भाजले आहे. सुपर कुरकुरीत झाले आहे. एकसारखे भाजले आहे. रंगही छान आला आहे. पुन्हा त्यावर प्लेट, खलबत्ता ह्या बाजूनेही 1 मिनिट भाजूया. 1 मिनिटानंतर खलबत्ता व प्लेट काढून घेऊया. दुसऱ्या बाजूने बघूया. दोन्हीही बाजूंनी sandwich छान भाजले आहे. खूप छान दिसत आहे. कुरकुरीत झाले आहे. sandwich जास्त कुरकुरीत होण्यासाठी ही जी ट्रिक वापरली आहे ती आवडली ना? मग एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. sandwich हळूच कापूया. बटाट्याचे मिश्रण, सॅलड, चीज, बटर व मसाल्यांमुळे sandwich खूप टेस्टी झाले आहे. खाताना खूप चटपटीत लागते. sandwich कढईतही छान बनवता येते. sandwich सुंदर दिसण्यासाठी ह्यावर थोडेसे चीज किसून घालूया. थोडेसे चिली फ्लेक्स. हे खूप छान दिसत आहे. पूर्वतयारी करून ठेवली तर 5 मिनिटात मुलांना, पाहुण्यांना हे sandwich बनवून देऊ शकता. आपण स्ट्रीट स्टाईल sandwich बनवले आहे. तयार आहे हेल्दी, टेस्टी व झटपट होणारे sandwich. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.